विविध मागण्यांसाठी पशुवैद्यकीय महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी बेमुदत आंदोलन सुरू केले आहे. parbhani शहरात असलेल्या वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठातील पशुवैद्यकीय महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी राज्य शासनाच्या विरोधात आंदोलनाचा पवित्रा घेतला आहे. मागील पाच दिवसांपासून वैद्यकीय महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी शासनाच्या माफसू कायद्याअंतर्गत होणाऱ्या खाजगी महाविद्यालयाच्या विरोधात धरणे आंदोलन देत संप पुकारला. आंदोलनकर्ते विद्यार्थ्यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले की राज्य सरकारने राज्यातील पशुवैद्यकीय महाविद्यालयाव्यतिरिक्त इतरही खाजगी वैद्यकीय महाविद्यालयाला मंजुरी दिली आहे. सध्या पशुवैद्यकीय महाविद्यालयामध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांपैकी बहुतांश विद्यार्थी शेतकरी वर्गातील तसेच ग्रामीण भागातील आहेत. शासकीय महाविद्यालयातील मिळणारे दर्जाचे शिक्षण कमी शुल्कामध्ये उपलब्ध होत असल्यामुळे शेतकऱ्यांची व ग्रामीण भाग भागातील विद्यार्थी शासकीय महाविद्यालयामध्ये शिक्षण घेऊ शकतात. परंतु खाजगी महाविद्यालयांची ही शुल्क शासकीय महाविद्यालयाच्या तुलनेत खूपच अधिक असणार आहे. त्यामुळे पशुधनाची जाणीव असणारे ग्रामीण भागातील विद्यार्थी इतके शुल्क भरणे होणार नाही. त्याऐवजी शासनाच्या वतीने प्रस्तावित तीन शासकीय महाविद्यालये लवकरात लवकर सुरू करण्यात यावी आणि फी शुल्कामुळे शेतकरी वर्गातील आणि ग्रामीण भागातील विद्यार्थी येथे गुणवत्तेनुसार प्रवेश घेऊन उत्तम दर्जाचे पशुधनाचे ज जाणीव असणारे पशुवैद्यकीय निर्माण होतील. त्यामुळे खाजगी महाविद्यालयांना मान्यता देऊ नये अशी प्रामुख्याने मागणी या विद्यार्थ्यांनी केली आहे. जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत हे आंदोलन चालूच राहणार असे आंदोलनकर्ते विद्यार्थ्यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले.
हे हा जो संप चालला आहे, या आक्रोशामागचं कारण म्हणजे महाराष्ट्र शासनाने दोन हजार तेवीसमध्ये माफसू अमेंडमेंट ॲक्ट हा पास केला आहे. ह्या ॲक्टमुळे काय झालं आहे की प्रायव्हेट कॉलेजेसला परवानगी मिळालेली आहे. या प्रायव्हेट कॉलेजेसमधनं काय होणार आहे की खूप सारे विद्यार्थी येणार आहेत या फील्डमध्ये आणि सध्या स्थिती बघता महाराष्ट्रामध्ये सहा हजार वेटनरियन्सची गरज आहे असं नॅशनल कमिशन ऑन ॲग्रिकल्चरचा रिपोर्ट आहे. परंतु सध्या महाराष्ट्रामध्ये अकरा हजार एकशे सात इतके रजिस्टर्ड वेटनरियन्स आहे. इतके वेटनरियन्स असतानाही तुम्हाला आणखी वेटनरियन्स का गरजे का गरज पडली? आणि येणारे व्हेटनरियन्स हे फक्त बेरोजगारीची फौज तयार होईल. या फौ ह्या बेरोजगारीपासून वाचण्यासाठी आणि आमच्या भविष्यासाठी आम्ही सर्व विद्यार्थी इथले आणि आणखी पाच कॉलेजचे विद्यार्थी इथे संपावर बसलेलो आहोत.
पाच दिवस झाला आमचं आंदोलन चालू आहे, तरीही सरकार याकडे गांभीर्याने घेत लक्ष देत नाही. आणि जर सरकारने यापुढे जर गांभीर्याने लक्ष दिलं नाही तर आम्ही कायदेशीररित्या त्या कायद्याच्या चौकटीमधून जे काय करता येईल आम्हाला ते सर्व काही आम्ही करू. आमचं जे वेटरनरी स्टुडंटचं युनियन आहे, महाराष्ट्र वेटरनरी स्टुडंट असोसिएशन, ती जशी आम्हाला निर्देश देईल, पुढे जे काही आम्हाला सांगण्यात येईल, मग हा संप तर एकतर बेमुद्दत संप आहे, तो बेमुद्दत पुढे चालतच राहील. जर ह्या व्यतिरिक्त दुसरे कोणती जर कार्य कार्यवाही करता येत असेल तर आम्ही ती पूर्णत्वास नेऊ.
शा कॉलेजच्या प्र प्रशासकीय प्रतिनिधी कोणी आपल्याशी या बाबतीत बोलण्यासाठी आले किंवा शासनाचा प्रतिनिधी आला आहे का आता आत्तापर्यंत, का जिल्हा प्रशासनाचा कोणी आला आहे?
नाही, अजूनही आमच्या या संपाचं कोणीही दखल घेत नाही आहे. आमची स्वतःची मा माफसू जी युनिव्हर्सिटी आहे ती सुद्धा दखल घ्यायला तयार नाही. कॉलेजचा कोणता प्रतिनिधी येत नाही आहे, ना शासनाचा प्रतिनिधी आमच्या या गोष्टीची दखल घेत आहे.
काय दिशा राहील पुढे आता?
आता एक आम्ही हा बेमुदत संप तर चालूच राहील, मग यानुसार कायद्याच्या चौकटीत जे काही असेल ते करू आम्ही.
ठीक, ओके.